चला चला निकिता दीदी घुगे, माग माग पाय लागू देऊ नका. चला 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 चला, टाइम एक एक एक. निकिता दीदी घुगे एक. चला कोणाला मारले बाजूला हा. ए चला चला चला, रामायणाचार्य भागवताचार्य युवा कीर्तनकार, वारे वा. चला चला चला, फास्ट फास्ट, मोठी कंपन, वारे वा वा. ए पकडा ना पकडा, ए, शाबास शाबास, बस बस. चला एंट्री टाका. कबट कबट कबट, आवाज येऊ द्या. ए, नाही नाही बोथड एक नाही, आउट नाही आउट नाही, नाही बाहेर नाही गेले, रणजी खेळायच नाही, बाहेर गेले नाही. चला दुर्गा दीदी कोरडे नवलगव्हाणकर. ए चला चला एक दुर्गा दीदी, चला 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 चला. शिंदे सावेकर, वैष्णवी दीदी शिंदे सावेकर. हा चला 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 चला, गेली गेली बोथड.